नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चिमेगाव, तालुका जिल्हा नांदेड येथील शंकर कोकाटे येथील रहिवासी असून यांनी गावातील वस्तीच्या कामाविषयी चौकशी संदर्भात तक्रार नोंदवली असता नांदेड जिल्हा येथील पंचायत समितीचे गट विकास अधिकारी राठोड साहेब हे आतापर्यंत यांनी कुठल्याच प्रकारची कोणतीच कारवाई केली नाही आणि त्यांच्या ऑफिसवर आतापर्यंत पाच सहा वेळेस आले असता गटविकास अधिकारी राठोड सर हे त्यांच्या कार्यालयात नेहमी ऑफिस टाईममध्ये गैरहजर राहत आहे. त्यामुळे गोरगरिबांच्या कामांमध्ये अडथळा येत आहे. त्याच्या पिऊनला विचारले तर पिऊन उडवा उडवीचे उत्तर देत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांची बदली करून त्वरित नवीन अधिकाऱ्याची नेमणूक करावी व सामान्य नागरिकांच्या अडचणी दूर कराव्या असे नागरिकांचे म्हणणे आहे.
साहेबाचा प्रश्न मी आज कमी कमी पाच सहा दिवसाला येतो, पण असं नेहमी आज का साहेब बाहेर गेले, आज का उद्या का बाहेर गेले, असं असं नेहमीच अं, साहेब भेटत नाही.
किती दिवसापासून चक्कर मारली?
मी कमी कमी आठ दिवस सारखंच भेटतो.
बरं, तुमचा विषय काय होता?
माझा विषय एम आर टीच्या कामाची चौकशी आणि जे मेरी पंचायत ॲप आहे त्या ॲपमध्ये फार चुकीची माहिती भरलेली आहे, त्याविषयी थोडं ऑब्जेक्शन द्यायला आलो होतो, पण साहेब भेटत नाही मला.
साहेब वारंवार सुट्ट्या मारतात असं.
वारंवार वारंवार काहीच नाही, कधीच नाही.
गरीब लोकांचं काम होत तर साहेबांची तर बदली व्हावं.
बदली तर अं, व्हायला पाहिजे, कारण त्यांचे गरीब लोकांचं काम होत नाही, कारण शासनाने दिलेल्या आपलं जॉब दिला आहे त्या त्यासाठी आपण अं, राहणं ऑफिसमध्ये जरुरी आहे ना.
गरीब लोकांचं काम
जेवढा आपला कार्यकाळ आहे त्या वेळामध्ये ऑफिसमध्ये राहणं, गरीबा गरिबाच्या जे चौ चौकशीसाठी आले त्यांची सं- निवारण करणं हे साहेबाचं कर्तव्य आहे ना.
ते लोक हमेशा लॉकच असते ना ऑफिसला?
ऑफिसला नेहमीच. आधी जर पिऊन बसून असतात तर त्यांना विचारा, साहेब कुठे बाहेर गेले, इकडे गेले, तिकडे गेले. त्यांचे आता च- चपराशी पण नाही देतात.
काय म्हणतात चपराशी, काय म्हणतात?
चपराशी नाही म्हणत, साहेब बाहेर गेले, तिकडे गेले, तिकडे गेले. कधीच.
नंतर या, पुन्हा या.
नंतर या, पुन्हा या, उद्या या, परवा या, उडावडीच होतं नेहमीच.
किती किलोमीटर येतात?
आम्ही मी पंधरा किलोमीटर रोज येणं जाणार, पंधरा तीस किलोमीटर. धन्यवाद.